उन्हाळा म्हणलं की काहीतरी गार हवंच. मग गार काय बनवायचं? बऱ्याचदा आपण बाहेरून आईस्क्रीम वगैरे आणतो, पण घरच्या घरी आईस्क्रीम बनवण्याची मजा काही वेगळीच असते.
नमस्कार मंडळी, welcome back to my channel. मी शिवानी तुम्हा सगळ्यांचं स्वादस्वाद किचन ह्या यूट्यूब चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. भयानक उन्हाळा पडल्याने आपल्याला सगळ्यांना काहीतरी गार खावंसं वाटतं. अशावेळी ते घरच्या घरी असावं असं सगळ्यांनाच वाटतं. त्यावेळी ना आज आपण मस्तपैकी मलाई कुल्फी, तेही अगदी घरच्या घरी कशी बनवायची ह्याचा अगदी डिटेलमध्ये व्हिडिओ घेऊन आलोय. चला तर मग व्हिडिओला लगेचच सुरुवात करूयात.
तर त्यासाठी आता इथं मी एक जाड बुडाची कढई घेतली. ह्यामध्ये आता आपण अर्धा लिटर इतकं दूध घेतोय. हे दूध आपण फुल फॅट दूध घेतोय. आता दुधाला चांगली आपण उकळी काढून घेणार आहोत. दुधाला चांगली उकळी येईपर्यंत आपण मलाई कुल्फीसाठी लागणारं जे काही प्रीमिक्स असतं ते आपण तयार करून घेणार आहोत. हे जे काही प्रीमिक्स आहे ना, तर हे आपण घरच्या घरी तयार करतो. प्रीमिक्स केल्यामुळं काय होतं, कुल्फी अगदी दाटसर बनते आणि खाताना ना खूप मस्त लागते. त्यासाठी काय काय साहित्य घेतले, 30 ग्रॅम बदाम, 30 ग्रॅम काजू आणि 30 ग्रॅम मी पिस्ते घेतलेत. आता हे जे सगळे ड्रायफ्रूट्स आपण घेतलेत हे 2 ते 3 मिनटं आपण मीडियम गॅसच्या आचेवरती थोडेसे परतवून घेणार आहोत, जेणेकरून हे चांगले असे परतले जातील. ह्यामध्ये 3 ते 4 मी वेलदोडे घातले, जेणेकरून ना कुल्फी बनवताना वेलचीचा फ्लेवर अगदी अप्रतिम लागेल. आता बघा, हे 2 ते 3 मिनटं मी हे परतवून घेतलं. गॅस बंद करून आता आपण हे थंड करून घेणार आहोत. ड्रायफ्रूट सगळे थंड झाले की एका मिक्सरच्या भांड्यामध्ये ते अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. आता हे सगळं बारीक वाटलं जावं म्हणून ह्यामध्ये आपण 2 चमचे इतकी साखर घालतोय. साखरेमुळं काय होतं, तर जे काही ड्रायफ्रूट्स आपण घेतलेत ना ते अगदी छान असे बारीक आणि एकसारखे होतात. आता हे सगळं आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी छानपैकी अशी ड्रायफ्रूटची मस्तपैकी पूड जी आहे ती तयार झालेली आहे. अगदी बारीक पूड तयार होत नाही, पण रवळ रवळ टेक्स्चर आल्यामुळे ना कुल्फी खाताना अगदी मस्त लागते. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊयात. ह्यामध्ये आता आपण 1 कप इतकी मी मिल्क पावडर वापरते. त्यानंतर 1 मोठा चमचा मी कस्टर्ड पावडर वापरली. आता हे सगळे जिन्नस आपण चांगले असे मिक्स करून घेणार आहोत. तर आपलं अगदी झटकीपट तयार होणारं कुल्फीचं जे काही प्रीमिक्स आहे हे आपण तयार करून घेतलेलं आहे. हे प्रीमिक्स आपण एका कोणत्याही हवाबंद डब्यामध्ये घालून फ्रीजमध्ये ठेवल्यास ते साधारणपणे 3 ते 4 महिने आपण टिकवू शकतो आणि अगदी केव्हाही आपण अशी दाटसर रवाळ अशी मस्तपैकी कुल्फी बनवू शकतो. आता हे प्रीमिक्स आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत आपल्या दुधाला देखील चांगली उकळी आलेली आहे. दुधाला चांगली उकळी आली की गॅस थोडासा बारीक करायचा आणि जी काही वरती साय आलेली आहे ती एका साईडला आपण करून घेणार आहोत.
आता जे काही आपण दूध घेतले त्यातलं आपण 10% दूध आपण आटवून घेणार आहोत. त्यामुळं काय होतं, त्यातले जे काही पाण्याचे कंटेंट असतात ते पूर्णपणे नाहीसे होतात आणि त्यामुळं कुल्फीमध्ये अजिबात आईस क्रिस्टल जमा होत नाहीत. आता हे दूध बघा चांगलं असं आटायला सुरुवात झालेली आहे. हे एका बाजूला आटायला ठेवूयात, तोपर्यंत आपण दुसऱ्या गॅसवरती मी एक छोटा पॅन घेतला. यामध्ये आपण 3 ते 4 चमचे साखर घालतोय. आता मीडियम गॅसच्या आचेवरती ही साखर वितळून घेणार आहोत. तर आता जी आपण कुल्फीमध्ये साखर घालणार आहोत ती अशा पद्धतीने कॅरेमल करून घालतोय. यामुळं काय होतं, कुल्फीला अगदी मस्त रंग येतो. साखरेमध्ये आपण अजिबात पाण्याचा किंवा कशाचाही वापर न करता ही साखर वितळून घेतोय. तुम्ही बघू शकता आपली जी साखर आहे ती पूर्णपणे वितळली गेली. तर गॅस बंद करून घेऊयात. तोपर्यंत जे दूध आपण आटवायला ठेवलं होतं ते देखील बघा बऱ्यापैकी आटलं गेलेलं आहे. आता हा दुधाचा गॅस जो आहे तो अगदी बारीक करायचा आणि एका हाताने आपण कॅरेमल केलेली साखर घालत अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेणार आहोत. कॅरेमल केलेल्या साखरेचे बऱ्याचदा गाठी किंवा गुठळ्या होतात, पण त्या थोड्या वेळानं लगेचच मेल्ट देखील होतात. तुम्ही बघू शकताय कॅरेमल केलेली साखर वापरल्यामुळे ना आपले जे दुधाचं मिश्रण आहे ह्याला रंग अगदी मस्त आलेला आहे. आता आपण हे जे दूध आहे ना हे छानपैकी असं मिसळून घेतलं की जे प्रीमिक्स तयार करून घेतलं होतं त्यातलं आपल्या आवडीप्रमाणे किंवा तुम्हाला हवं असेल तुम्ही तितकं हे प्रीमिक्स याच्यामध्ये घालू शकता. इथं आता मी 4 ते 5 चमचे इतकं हे प्रीमिक्स घालून घेते. हे प्रीमिक्स घातल्यानंतर आपले जे दुधाची कन्सिस्टन्सी आहे ना ती थोडीशी दाटसर किंवा घट्टसर बनायला सुरुवात होते. प्रीमिक्स घातल्यानंतर आपण 7 ते 8 मिनिटं हे सगळं चांगलं असं उकळून घेणार आहोत, ज्यामुळं काय होतं दुधाला चांगला घट्टसरपणा किंवा दाटसरपणा येतो. बऱ्याच जण आपण बाहेरून कुल्फी आणतो, पण घरी कुल्फी केल्यानंतर ना तिची टेस्ट आणि ती अप्रतिम लागते. तुम्ही एकदा जरूर ह्या पद्धतीनं ही मलाई कुल्फी करून बघा. मला खात्री आहे जेव्हा तुम्ही ही रेसिपी करून बघाल ना तेव्हा तुम्हाला ती 100% आवडेल. तुम्ही आता बघू शकता जे दूध आहे ना ते हळूहळू घट्टसर व्हायला सुरुवात झाली. दुधाचा रंगही बघा थोडा बदलला आहे आणि दाटसरपणाही बऱ्यापैकी त्याला आलेला आहे. इथंपर्यंत आपण जे दूध आहे ते आटवून घेणार आहोत किंवा प्रीमिक्स घातल्यानंतर आपल्याला इथंपर्यंत ते दाटसर करून घ्यायचं आहे. आता असं हे छान दाटसर झालं की गॅस थोडा बंद करून घ्यायचा आणि हे जे काही आपण कुल्फीचं मिश्रण बनवलेलं आहे ना हे आपण थोडं थंड करून घेणार आहोत. यामध्ये काय होते, भरपूर प्रमाणात वाफ असते, ती वाफ आपण थोडीशी घालून घेणार आहोत. दूध लवकर गार व्हावं म्हणून मी एका परातीमध्ये थोडंसं गार पाणी आणि बर्फाचे क्यूब्स ठेवले होते आणि ह्यामध्ये ही कढई घेते, जेणेकरून ना हे मिश्रण अगदी पटकन असं गार होईल.
जसं मिश्रण गार होतं ना तसं आणखीन हे मिश्रण थोडंसं घट्टसर बनतं. आता हे पूर्ण गार झालेलं आहे. आता हे जे सगळं मिश्रण आहे ते आपण एका मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेणार आहोत. मिक्सरमधून हे गुरकी मारलं किंवा फिरवल्यामुळं काय होतं, जर काही याच्यामध्ये गाठी किंवा गुठळ्या असतील त्या निघून जातात आणि कुल्फीचं जे काही मिश्रण आहे ना ते अगदी एकसारखं बनतं. आता हे आपण मिक्सरमधून फिरवून घेऊयात. तुम्ही बघू शकता अगदी मस्त फेसाळ फेसाळ असं मिश्रण तयार झालेलं आहे. एकसारखं मिश्रण तयार झाल्यानंतर ना आपण हे साईडला ठेवणार आहोत. आणि इथं बघा मी काही पेपरचे कप्स घेतलेत. आता तुमच्याकडे जर कुल्फी मोल्ड असेल तुम्ही त्यामध्ये देखील ही कुल्फी बनवू शकता. ज्यांच्याकडे कुल्फी मोल्ड नसेल त्यांनी अशा पद्धतीने पेपर कपमध्ये देखील ही कुल्फी तुम्ही बनवू शकता. पेपर मोल्डमध्ये मी बऱ्यापैकी मिश्रण अशा पद्धतीने ओतून घेते. तुमच्याकडे पेपर मोल्ड्स किंवा मग अशा पद्धतीचे मटका कुल्फी असतील तुम्ही त्या देखील हे मिश्रण ओतू शकता आणि अगदी घरच्या घरी तुम्ही मटका कुल्फी देखील बनवू शकता. तर आईस्क्रीमचं मिश्रण बघा मी सगळ्या कपमध्ये घालून घेतल्यानंतर हे अगदी छान असं मी एकसारखं भरून घेतलेलं आहे. आता इथे बघा मी एक फॉईल पेपर घेतला आणि तो हा कपच्या वरती अशा पद्धतीने आपण रॅप करून घेतोय. आता हे का करायचं हेही मी तुम्हाला सांगते, कारण बऱ्याचदा जेव्हा आपण फ्रीजमध्ये आईस्क्रीम सेट करायला ठेवतो ना त्यावेळी बऱ्याचदा आईस्क्रीमच्या वरच्या लेअरवरती आईस क्रिस्टल जमा होतात आणि त्यामुळे आईस्क्रीम खाताना आपल्याला थोडंसं आईस क्रिस्टल लागतात, त्यावेळी ते आईस्क्रीम इतकं छान लागत नाही. तसं होऊ नये म्हणून मी ह्याच्यावरती फॉईल पेपर लावलेले आहेत. सगळ्या पेपर कपला बघा मी फॉईल पेपर लावून ठेवल्यानंतर साधारणपणे आता आपण याला थोडंसं होल करून घेतोय, जेणेकरून जी कुल्फीची स्टिक असेल ना ती आतमध्ये बरोबर जाईल. लहानपणी जेव्हा गाड्यावरती अशी कुल्फी यायची ना तेव्हा अगदी तेव्हा आश्चर्य वाटायचं की कुल्फी कशी बनवत असतील, पण अगदी साधी सिंपल प्रोसेस आहे. तर आता आपण 7 ते 8 तासासाठी हे फ्रीजरमध्ये आपण सेट व्हायला ठेवणार आहोत, जेणेकरून जे काही आपण कुल्फी ह्या मोल्डमध्ये घातली ना ती अगदी मस्तपैकी छान सेट होईल. जेव्हा आपण हे सेट करतो ना तेव्हा ती अगदी दाटसर आणि घट्टसर अशी बनते. 7 ते 8 तासानंतर बघा मी फ्रीजमधून हे सगळे मोल्ड्स काढून घेतलेले आहेत. दुपारच्या वेळेत ना अशी गारेगार कुल्फी खाण्याची मजा काही औरच आहे. आता आपण सुरुवातीला जो काही वरती फॉईल पेपर काढला मी तो काढून घेतला आणि त्यानंतर जो काही पेपर कप आहे तो अशा पद्धतीनं फाडून घ्यायचा, जेणेकरून कुल्फी अगदी इझिली बाहेर निघते. अगदी मस्त असे ही कुल्फी तयार झाले. कोणत्याही मोल्डशिवाय ही कुल्फी तयार होते. अप्रतिम लागते, चवीला तर खूप छान लागते. तुम्ही वरून हवं असेल तर थोडेसे ड्रायफ्रूटचे काप पण टाकू शकता, मात्र हे पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्ही अशीही ही कुल्फी खाऊ शकता. घरच्या घरी कुल्फी जेव्हा बनवाल ना तेव्हा सगळे अगदी आनंदाने तुमचं कौतुक करत खातील याची मी तुम्हाला 100% खात्री देते. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून त्या फुल बेल बटनला क्लिक करायला पण विसरू नका.
तर तुम्हाला आजची ही मलाई कुल्फीची रेसिपी कशी वाटली हे मला जरूर कळवा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर भेटूया एका नवीन आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.